यानंतर मी आमंत्रित करते इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी पूनम शिवाजी नवघरे.
मोतीलाल ज्यांचे पिता, गांधीजी ज्यांचे गुरु, ते आहेत मुलांचे लाडके चाचा नेहरू, ते आहेत मुलांचे लाडके चाचा नेहरू. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूनम शिवाजी नवघरे आहे. आज मी आपल्यासमोर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. पंडित पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल व आईचे नाव स्वरूप राणी असे होते. प पंडित नेहरूंना लहान मुले खूप आवडायची. ला मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असेही म्हणत. पंडित नेहरू महात्मा गांधीजींच्या विचारांवर प्रभावित होते. त्यांनी आराम हराम हे आराम हराम हे ही घोषणा दिली. एकोणीसशे सत्तेचा एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ते भारताचे पहिले पंतप्रधान झाले. एवढे बोलून मी माझे श दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
इयत्ता दुसरीतील ईश्वरी महेश हेजेकर.
माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी आहे. आ मी इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आहे. आज मी तुम्हाला पंडित पंडित जवाहरलाल यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. त्यांचे पूर्ण नाव, त्यांचा जन्म चौ चौदाशे चौदा चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी झाला. ते आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते. मला त्यांचा खूप अभिमान वाटते. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवम संतोष नवघरे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी तुमच्या सर्वांना पंडित जवाहरलाल नेहरूबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकावे. पंडित जवाहरलाल नेहरू स्वतंत्र भारताचे पहिले प्रधानमंत्री प्रधानमंत्री थे. उनका उनका जन्म चौदह नवंबर उन्नीस चौदह नवंबर अठारह सौ नवासी नवासी इलाहाबाद में हुआ. उनके पिता का नाम उनके पिता का नाम मोतीलाल मोतीलाल उनके पिता का नाम मोतीलाल नेहरू मोतीलाल नेहरू और उनके माता का नाम स्वरूप स्वरूप रानी स्वरूप रानी नेहरू था.
उन्होंने वह वह एक भारत भारतीय स्वतंत्र कार्यकर्ता थे. वो उन्होंने इंग्लैंड में कानून की पढ़ाई पूरी की पढ़ाई पूरी की थी. बच्चे उन्हें प्यार से चाचा नेहरू के नाम से जानते थे. उनके जन्मदिन पर उनके जन्मदिन पर उनका जन्मदिन बाल दिन के बाल दिन के नाम से मनाया जाता है. जय हिंद, जय भारत.
त्यानंतर मी आमंत्रित करते इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी आराध्या विजय नवघरे.
माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज चौदा नोव्हेंबर आहे. हा दिवस आपण बा बालदिन म्हणून साजरा करतो. हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आहे. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथे झाला. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना मुले आणि फुले खूप आव आवडतात. मुले त्यां मुले प्रेमाने त्यांना चाचा नेहरू म्हणत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
यानंतर मी आमंत्रित करते इयत्ता सातवीची विद्यार्थिनी श्रद्धा दिलीप नवघरे.
आवडायची निरागस लहान मुले, वाटायची जणू त्यांना ती सुंदर गुलाबाची फुले. नेहरूंना आवडायची निरागस लहान मुले, वाटायची जणू त्यांना ती सुंदर गुलाबाची फुले. चौदा नोव्हेंबर चौदा नोव्हेंबर पंडित नेहरूंचा असे जन्मदिन प्रत्येक शाळेत साजरा होतो आनंदाने हा बालदिन. प्रत्येक शाळेत साजरा होतो आनंदाने हा बालदिन. आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा दिलीप नवघरे आहे. आज चौदा नोव्हेंबर आज आपण येथे सर्वजण बालदिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. आज चौदा नोव्हेंबर चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांच्या जयंती जयंती दिनाबद्दल मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. आज चौदा नोव्हेंबर आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आहे. त्यांचे मुलांवर खूप प्रेम होते. मुलं आणि फुलं मूल आणि फुल हे त्यांना खूप आवडायचे. स्वतंत्र भारताचे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान, आधुनिक भारताचे निर्माता म्हणून ओळखले जाणारे पंडित जवाहरलाल नेहरू पंडित जवाहरलाल नेहरू यांचा वाढदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधीच्या विचारधारेशी सावलीप्रमाणे उभे राहणारे पंडित जवाहरलाल नेहरू हे प्रेमळ व हाडाचे देशभक्त होते. आपल्या आपल्या घरच्या ऐश्वर्यापेक्षा भारताच्या स्वातंत्र्याच्या वैभवावर त्यांचे लक्ष वेधून होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
तर मी आमंत्रित करते इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी पूनम संतोष नवघरे.
सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूनम संतोष नवघरे आहे. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. मी आज आपल्यासमोर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. मोतीलाल ज्यांचे पिता, गांधीजी ज्यांचे गुरु, मोतीलाल ज्यांचे पिता, गांधीजी ज्यांचे गुरु, ते आहेत मुलांचे लाडके चाचा नेहरू, मुलांचे लाडके चाचा नेहरू. सर्वांना त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी उत्तर प्रदेशमधील अलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे होते. त्यांचे वडील मोतीलाल हे एक सुप्रसिद्ध वकील होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांचे प्राथमिक शिक्षण घरीच पार पडले. वडिलांच्या इच्छेनुसार ते वडिलांच्या इच्छेनुसार ते बॅरिस्टर झाले. पंडित जवाहरलाल नेहरू यांना
कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जोगदंड सर हे अध्यक्षप्रिय भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करते.
पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त इथं जमलेला आहोत. पहा, सर्व मुलांनी सांगितलं जन्म झाला, कुठं झाला, है ना? चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद अलाहाबाद, उत्तर प्रदेशमध्ये. त्यांचं प्राथमिक शिक्षण गावात झालं. म्हणजे बघा, ते सुद्धा आपल्यासारखे प्राथमिक शाळा गावामध्ये जी शासकीय शाळा होती तिथे शिक्षण घेतलं. पुढच्या शिक्षणासाठी ते लंडनला गेले आणि जेव्हा त्यांनी शिक्षण घेतलं, बॅरिस्टर झाले, वकिलीचं शिक्षण घेतल्यानंतर ते स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेऊन भारत स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी खूप असे प्रयत्न केले आणि ते गांधीजींचे निकटवर्तीय होते. ज्यावेळेस आपला भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळेस गांधीजींनी सर्वप्रथम त्यांना भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून घोषित केले. आणि त्यांना एक एकच मुलगी होती, कन्यारत्न, त्यांचं नाव होतं इंदिरा गांधी. बघा, इंदिरा गांधींनी सुद्धा पंतप्रधान पद महिला असून भारताचे पहिले पंतप्रधान पद महिलाच्या याच्यामध्ये इंदिरा गांधी यांनी स्वीकारलं. तर आज या गांधी आपल्या नेहरूजींचा जन्मदिन. नेहरूजींना काय आवडायचं? मुलं, लहान लहान मुलं आणि फुलं हे त्यांच्या फार आवडीचा विषय होता. ते शाळेमध्ये जेव्हा जायचे तर ते लहान मुलामध्ये खूप रमायचे. म्हणूनच शासनाने त्यांचा जन्मदिन हा बालक दिन म्हणून साजरा करायचा ठरवलेला आहे आणि तेव्हापासून आपण नेहरूजींचा जन्मदिन हा बालक दिन म्हणून साजरा करतो. तेव्हा त्यांच्या या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. वर्ग सहावीची विद्यार्थिनी ऋषाली स्वप्नील नवघरे ही आभार प्रदर्शन करेल अशी मी तिला विनंती करते.
झाला बहारदार कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मागलेच पाहिजे आभार, तेव्हा मागलेच पाहिजे आभार. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वृषाली स्वप्नील नवघरे आहे. एखादे वाक्य लिहिताना किंवा बोल एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे एख त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन. ते शाळेच्या मुख्याध्यापकांनी आभार शाळेच्या मुख्याध्यापकांनी कार्यक्रमा कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली व व शिक्षक व कार्यक्रमाचे नियोजन करणाऱ्या शिक्षक वृंदांचे मी आभार मानते व आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करते.